नमस्कार, मी अमित गद्रे, तुम्ही पाहताय pudhari news. निवडणुका संपलेल्या आणि निवडणुका संपताच महायुतीतली खदखद समोर आलेली आहे. पार्थ पवारांच्या कार्यकर्त्यांनी माझं काम केलेलं नाही असं बारणे म्हणतायत, तर श्रीरंग बारणे महायुतीकडून मावळमधून मैदानात उतरलेले होते. पार्थ यांच्या कार्यकर्त्यांमध्ये शेवटपर्यंत नाराजी असल्याचं बारणे म्हणतायत. निवडणुका संपताच महायुतीतील खदखद समोर आलेलं आपल्याला बघायला मिळते. पार्थ पवारांच्या कार्यकर्त्यांनी माझं काम केलं नाही असं श्रीरंग बारणे म्हणालेले आहेत. बारणे महायुतीकडून मावळमधून मैदानात उतरले होते. पार्थ यांच्या कार्यकर्त्यांमध्ये शेवटपर्यंत नाराजी असल्याचं बारणे म्हणतायत. निवडणुका संपताच महायुतीमधली खदखद समोर आल्याचं बघायला मिळते. पार्थ पवारांच्या कार्यकर्त्यांनी माझं काम केलं नाही असं बारणे म्हणतायत. श्रीरंग बारणे हे महायुतीकडून मावळमधून मैदानात उतरलेले होते. पार्थ यांच्या कार्यकर्त्यांमध्ये शेवटपर्यंत नाराजी असल्याचं श्रीरंग बारणे म्हणतायत. निवडणुका संपताच महायुतीतली खदखद आता समोर आल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. श्रीरंग बारणे हे महायुतीकडून मावळमधून मैदानात उतरलेले होते.